आताची महत्त्वाची बातमी. आज मंगळवारी रात्री नऊ वाजता उरण बामणलारी येथे भर रस्त्यात हायवेवर एका माल भरलेल्या गाडीने पेट घेतला. अचानक लागलेल्या आगीमुळे एकच कल्लोळ माजला आणि सर्वत्र घाबरगुंडी उडाली. नंतर समजलं की ही बॅटरीने भरलेली गाडी आहे आणि त्यामुळे बाजूला कोणीही जात नव्हतं. गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर सुद्धा दूर पळून गेले. मिळालेल्या माहितीनुसार ही गाडी जीडीएल वरून माल भरून केरळला जाणार होती. या बॅटरीने भरलेल्या गाडीला बामणलारी कंपनी समोर आग लागली असताना थोड्याच वेळात अग्निशामक दलाच्या गाड्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस यंत्रणा अधिक तपास करत आहेत. अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.